हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना मामा आला होता सकाळी सकाळी गिफ्ट घेऊन. तर त्यांनी ना आम्हाला पैसे दिले सगळ्यांना, म्हणजे दादूला, मला, मम्मीला ड्रेस घेण्यासाठी. नाव टाकून आणले गिफ्टवर.
नाव टाकून आणले.
आपण ते गडबड नको आली, याचं त्याचं त्याला त्याचं याला.
होय बाई.
ताई.
ताई अपेक्षा गमे.
आणि मग ड्रेस बीसचं काय?
काय मग काय नियोजन?
सगळं त्याच्यातच आहे.
नाही रे, हस नाही.
सगळं त्याच्यातच आहे.
असं म्हणते ना.
ड्रेस पण त्याच्यात गडी करून ठेवेल.
उठा उठा, दिवाळी आली मामाला
मामानी ए उठा उठा.
म्हणजे एवढे का? एवढे मग
उठा उठा, दिवाळी आली, मामानी मामाकडून पैसे घ्यायची वेळ झाली.
दादा म्हणतो एवढे का? दादाला शॉक ए 100 आहे, मला वाटलं 500 आहे.
डायरेक्ट 500चं बंडल दिसलं दादाला.
मम्मीचं इकडं ड्रेस शिवून झालाय, आता फिटिंग बाकी का द्यायचा आहे तो ड्रेस अर्जंट. माझं पण आवरलंय आता, पार्लर पण आवरलंय. आम्हाला जायचं आता फराळ आणायला तर दुकानमध्ये. तर दादू चहा पितोय आता. दादूचं आवरलं का मग जाणार आहे आम्ही. अजून आमचा स्वयंपाक बाकी, 9 वाजले आता.
शेव घेऊन या आता नाही दीदी, शेवभाजी करते मस्त.
हां, कस्टमर पण चालू होतील. आम्ही आता आहे ना फराळ घेतोय, काय काय पाहिजे ते, कारण की ते हात करून अजून काय घ्यायचंय दादा? शेव
अभि दे.
येऊ कशी हे घेते ना मी.
अभि दे. ही घे. नाही, ती जाडवाली घे.
हे बघ, हे घेते, जाऊ दे आपल्याला.
पापडी पण आहे बा.
पापडी नको, ते करंजी हाफ करू. इकडे ना आता चालू होतं हायड्रा फेशियल, तर ऑफर चालू आहे आपल्याकडे, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर 3000चं हायड्रा फेशियल आणि ते फक्त आपल्याकडे 1000 रुपयामध्ये आहे. तर तुम्ही कोणी जवळ असेल तर नक्की या. तर हायड्रा फेशियलचं खूप छान रिझल्ट आहे, म्हणजे त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहे. तर स्किन टाईट होते, शाईन करते आणि जे सुरकुत्या वगैरे असताना त्या पण जातात. तर स्किन लगेच ग्लो करते त्याने, खूप छान येते. इकडे मी करत होते हेअर कलर, तर हेअर कलर मी पंचवटीचं यूज करते. मला खूप सारे कमेंट होते की हेअर कलर कोणता यूज करता. 5 वाजले आता, चालू आहे मम्मीचा स्वयंपाक.
म्हणजे पावसामुळे ना कस्टमर कमी झाले म्हणून, नाही तर स्वयंपाक व्हायचा.
पाऊस हा ना, पाऊस आला ना पाऊस.
आज आज
इतकं वातावरण झालं होतं आणि पाऊस आला. आताशिक वेळ भेटला आपल्याला.
पाऊस आला म्हणून भेटला.
4 वाजेपर्यंत कस्टमर चालू होते सकाळपासून, तर आत्ताशिक वेळ भेटला आम्हाला. आता मम्मीची चालू स्वयंपाकाची तयारी, परत नंतर पूजन ते करावं लागन.
ए
तर परत आता कस्टमर आलेत परत तिकडं पार्लर तरी का आवरायचं आहे ना, बापरे पसारा आहे ना पार्लरमध्ये.
नाही नाही, एवढा नाही आवरलं मी आता इकडे एक वेळेस.
तर झाडून घ्यावं लागन.
म्हणजे कस्टमर नाही म्हणून म्हणलं पटकन डाळ टाकून देऊ, भात टाकून देते.
हे का बरं रचू राहिला?
पाहू राहिलं कोणतं पान पुढं लावायचं.
अरे ऐक ना, तू तीन तीन कर, तीन ये आणि इथं पान आणि तीन परत ये.
तीन तीन करू का? हा थांब. हा येऊ किती पान लागन त्याला? हे तीन, हे तीन,
किती लागणार आहे? असंच तेच लागल.
रचून ठेवला.
तीन, हे तीन,
त्याला सगळं आयतं द्यावं लागत बाई, तो काही करीत नाही.
तू काय शोधू राहिली?
तीन,
मी ना सुया शोध, सुया बाई किती सुया याच्यामध्ये कशा पडलेल्या.
तीन.
डेमो डायरेक्ट.
हा बरं लय मोठं काम नाही दिलं त्याला आपण.
दाद्या, उलट्या पानाची घडी का बरं केली? सुईचं कर ना.
दाद्या दीदी बरं त्याला मोठं काम नाही दिलं, नाही तर घर बीर बांधायला बांधलं, घराचं काम जर दिलं त्याला टाक.
पूर्ण सगट. आधी डेमो बांधून पाय.
ए फुल राहिलं ना एक.
हा ते बाई असं आहे.
काढायचं बाहेर.
राहू दे आता, राहू दे, नको काढू.
नाही ना, फुल राहिलं एक.
राहू दे रे बाबा, राहू दे, काय होत नाही, राहू दे.
एवढ्या त्याच्यात बसच तर एक हार झाला असता करून.
ना दिवे लावतो. ते अजून 2 महिने अजून त्याला.
ये हा दिवा पेटवतो का?
हा दे. दे ना. काय चाललं काय?
म्हणजे याच्यामध्ये पंती ठेवू.
लय छोटी, लय मोठी वाटते.
दिवे घ्यायला मीच जातो.
हे अशा पाहिजे ना त्या दिवशी.
धर.
त्या नुसत्या कलर आहे बाई. आया.
आम्ही फटाके वाजवत होतो बाहेर, पण आमचे फटाकेच ना संपले आता. दादू आणि त्याचा मित्र गेलाय साहिल फटाके आणायला, तर आता ते फटाके घेऊन येते, मग आम्ही मस्त फटाके वाजवणार आहे.
हे अजून काय नवीच घेतली.
पिल्ल्या काढली का रांगोळी? हाय पिल्ल्या, रांगोळी काढली का?
छान आहे.
तू काढली का?
एवढे नका वापरायला काढू आता. नाही नाही,
तू का पिल्ल्याची रांगोळी पण कशी चालली काढायची का रे?
सगळे रांगोळीच नाश केला.
तुमची नवी साडी तिकडंच आहे आमच्या इथं.
हा. हम्म. टाका पत्र. कोणी भरेल मध्ये पा.
ऑर्गेन्झा आहे वाटतं, ऑर्गेन्झा आहे वाटतं.
ऑर्गेनच आहे. नक्की.
भारी आणले फटाके.
हे काय रे साहिल एवढं मोठं?
साहिल इथं थांब व्हिडिओ ते काढायला लगेच पळतो.
सुरसुरी.
घे ना ते, पण ती पेटणारच नाही तिथे.
पाहायचंय का? शोधायचंय का?
थांब दिदे, त्या पण ती कधीच लवकर पेटत नाही ती.
पेटन.
शोधायचंय का?
तिथं नाही ते. ए, त्यांना म्हणलो होतो मी, जवळ घे ना थोडी.
आज आहे ना का फोटो येऊ देऊ.
मग तुम्ही मागवा ना.
आम्हाला निघून जाऊ दे.
जा.
घे जवळ अजून.
काय आणलं त्या सुरसुऱ्या साहिल?
फोटो काढ झाडाला आणि साहिलला आपल्या दोघांचे इनका काढते इथे.
काय? कॅमेरा.
हा.
कॅमेरा.
फोन मध्ये.
खिचिक खिचिक करायचे.
अरे किती किती, पण ते किती किती कोण निघले ते.
कधी कधी ते फोकस नाही घेणार झाड पांढरं पडल्यावर.
कॅमेऱ्यात का?
हा.
तुझा फोन नाही.
लाव लाव, ये तिकडे कुठं चालली पुढं काटे. एवढ्या लांब गेली तिथे.
म्हणजे पाऊस पेटवला आणि हिचा नाही फोटो घ्यायचा.
पावसात काढायचे का?
पाऊस गेला होता तेव्हाच काढला.
त्यांनी सगळ्यांना मिठाई दिली. काय सोनपापडी.
उद्या आता पार्टी होती.
रे होते आता ते.
भाव.
बघ ना, त्यांनी किती छान पूजा केली गाड्यांची.
ते पार्टी झाली.
मग
फटाके दादा, तुझं सोनपापडी म्हणून, तुझी सोनपापडी म्हणून.
गाडी का जाईल बरं?
दाद्या.
हा लय भारी आहे ते.
हे.
ते ते छोटे लय छान आहे.
माझ स्टॉप चांगलं दिसतोय.
एकदम भारी मस्त.
होय ना.
तुला आवडला नव्हता पण किती छान आहे. वाव.
साहिल त्याच्या उभा राहून दाखव.
दाद्या.
अय, गाडी खाली कुठं चालली?
ए दादा, ते कुठं चालली? हे कशाने वाजवायचं?
ते अगरबत्ती नाही, डायरेक्ट दिवे पेटून असे फेकायचे.
नाही नाही, दिव्यावर नको पेटू.
थांब.
या बाय.
काय करत ना त्याच्यात काय पाहू हुशार त्याच्या का काय?
जाऊ
घ्या अजून एक.
दे लाईट. वाट पाहिजे किती खाली होती.
माग वय, तोंड माग घे. वय माग.